भावनांनी भावनांशी तोडली कनाती मौला चिंब पावसात ओली चिंब माती शारदाच्या तांडण्यात विझल्या कागराती सरजा राजाची जोडी मागे हटना काय सांगू रे निमला गाव सुटल गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी प्रेमाचा या रंगामध्ये रंते आमची होळी दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी सुरसुरीच्या सुरामंदीचा कुपूर्ण पोळी सुई वरल्या भाकरीची चव ही सुटना काय सांगू राणी मला काय सांगू मला गाव सुटेना कस सांगू राणी मला गाव सुटेना गाव सुटेना